नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आनंदी आनंदी रहा. वैशाली व्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. मी भांडी जेवलेली दुपारची ती घासली आणि लावून घेतलेली आहेत. त्यानंतर कट्टा साफ करायला घेतलेला आहे. काय माहीत उन्हाळ्याचं कट्ट्यावर कशा काय मुंग्या होत आहेत. मी किती जरी क्लिनिंग केली तरी बारीक बारीक मुंग्यांचा काय सुळसुळाट काही संपतच नाही आहे. तरी स्वच्छता ही दोन वेळा कट्ट्याची मी नेहमीच करते. कट्टा साफ केल्यानंतर लगेचच बेसिन घासायला घेतलेला आहे. बेसिनमधली जाळीसुद्धा घासायला घेतली आणि टॅप पटकन घासून घेतले. बाकीचे कामं आवरायला बरं म्हणून पटापटा कामं आवरलेले आहेत. बाहेरचा व्ह्यू बघा. बाहेर आम्ही एका गव्हांमध्ये हे कमळाची ही बी टाकली होती, ती कमळं दोन उमललेली आहेत. मिस्टर जरा झाडांना कीटकनाशक मारत आहेत. उन्हाळ्याच्या मुंग्या होत आहेत, किडे होऊ नये म्हणून कीटकनाशक थोडं पाणी पण ओतत आहेत. आता मी सांगते मी माझ्या दुपारचा वेळ कसा घालवते. तर माझा एक व्यवसाय आहे. मी घरात बसूनच छोट्या छोट्या बिझनेसेसना, व्यवसायांना अशा क्रिएटिव्ह ज्या काही पोस्ट असतात, Instagram post, business card, brochure, story, तर त्या बिझनेसेसना मी असे ग्राफिक्स बनवून देते घरातूनच. अशा पोस्ट लागतात त्यांना, ॲट्रॅक्टिव्ह पोस्ट, त्या मी छोटे छोटे बिझनेसेस असतात, म्हणजे सलून इंडस्ट्री मी चॉईस केलेले आहे. सलून्सना अशा पद्धतीच्या पोस्ट लागतात, त्या मी माझ्या मोबाईलवरूनच तयार करून देत असते. तर दुपारचा माझा वेळ हा संपूर्ण मोबाईलवरती जातो, कारण का या डिझाईन्स बनवून त्यांना द्याव्या लागतात. तर मी हा घरातूनच व्यवसाय चालू केलेला आहे. माझा प्रोफेशनल ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स देखील झालेला आहे. आणि आपल्या स्मार्टफोनचा मला वाटते स्मार्ट वापर प्रत्येक गृहिणीने केलाच पाहिजे. दुपारी सर्व कामे आवरली की मी ह्या पोस्ट बनवायला बसते. तर एक मी माझ्या व्यवसायाची पोस्ट बनवलेली आहे, माझी ऑफर चालू आहे, त्यासाठी अशा प्रकारची एक मी पोस्ट बनवलेली आहे. त्याचे ट्युटोरियल थोडक्यात मी तुम्हाला सांगते. ही एक इंस्टाग्राम पोस्ट साईज मी प्रथम घेतलेली आहे. त्यानंतर ग्राफिक्समध्ये हा मला एक बॅकग्राऊंड मिळालेला आहे, तो व्यवस्थित मी सेट करून घेते डिझाईन. आणि ग्राफिक्समध्ये मला हा एक ग्राफिक मिळालेला आहे, व्यवस्थित त्याची अलाईन मला जिथे हवी आहे तिथे मी करून घेणार आहे. या पॉइंटरने मी ओढत आहे, म्हणजे स्ट्रेच करायचा आहे व्यवस्थित, तो अलाईन झाला पाहिजे एलिमेंट. यासाठी मी थोडा कंटेंट अगोदर लिहून ठेवलेलाच होता, म्हणजे टाईप करून घेतलेला होता. त्याचे फॉन्ट कोणते हवेत ते मी चेंज करून घेतलेच होते, कलर देखील चेंज केला होता आणि इफेक्ट्स दिले होते. तो मी सिम्पल कॉपी पेस्ट करते.
हा एक बिझनेस कार्ड दोन, एक स्टोरी आणि एक इंस्टाग्राम पोस्ट असं मी पाचशे रुपयेला पॅकेज तयार केलेला आहे. तो मी इथे सेट करून घेतलेला आहे. हा जो काय म्हणजे पॅकेजचा जो काय ऑफर आहे ती मी टू मंथ्ससाठी ठेवलेली आहे. हा एक बॉक्स ॲड करून घेतलेला आहे, कारण त्याच्या मागे एक मी कंटेंट लिहिलेला आहे, तो व्यवस्थित दिसण्यासाठी त्याला बॅकवर्ड केलेला आहे. सोबतच अजून एक रेक्टँगल घेतलेला आहे मी. मला त्या ज्या पोस्ट आहेत आपल्या क्रिएटिव्ह पोस्ट त्याच्या बॅक साईडला हा मला घालवायचा आहे. मी व्यवस्थित अलाइन करून घेणार आहे आणि त्याच्या बॅक साईडला टाकणार आहे. तो जो काय बॉक्स मी घेतलेला आहे तो परफेक्ट बसवणार आहे, झूम इन करणार आहे आणि व्यवस्थित तो बॉक्स काय करणार आहे, अलाइन करून घेणार आहे. त्याची ॲडजस्टमेंट, त्याच्या ज्या काय मार्जिन्स आहेत थोड्याशा कमी करून घेणार आहे, जेणेकरून आपली डिझाईन अट्रॅक्टिव्ह होण्यासाठी आणि फिनिशिंग येण्यासाठी मी या गोष्टी करून घेते. परफेक्ट करून घेणार आहे जिथे हवे आहे तिथे. ट्रान्सपरन्सी थोडीशी कमी करून घेतलेली आहे आणि बॉर्डरसुद्धा बॉक्सला दिलेली आहे, परफेक्ट झालेली आहे. त्यानंतर इथे मी माझा फोटो अगोदरच बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घेतलेला आहे आणि त्याला काय केलेलं आहे, व्यवस्थित फोटो एडिट करून घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित अलाइन केलेला आहे. त्यानंतर एलिमेंट्समध्ये जाऊन मी एक बॉक्स घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित मला इथे खाली कॉन्टॅक्ट डिटेल्स टाकायचे आहेत माझे. तुम्हालासुद्धा जर माझ्याकडून अशा डिझाईन्स बनवून हव्या असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. तुमचे बिझनेस असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला जर हवे असतील तर माझ्याकडून मी देण्याचा प्रयत्न करेन. ओके, व्हॉट्सअपचा आयकॉन इथे घेतलेला आहे आणि आपल्या कॉन्टॅक्ट डिटेल्स या पद्धतीने तिथे लिहायचे आहेत. आपला जो काय नंबर आहे तो कॉलिंग उचलला नाही म्हणून मी व्हॉट्सअप ओनली असं लिहिलेलं आहे आणि सिम्पल माझा जो काय मोबाईल नंबर आहे तो मी तिथे कॉपी पेस्ट करून घेतलेला आहे आणि व्यवस्थित झूम इन करून तो जो काय कंटेंट आहे आपला व्यवस्थित अलाइन करून घेणार आहे, जेणेकरून फिनिशिंग व्यवस्थित होईल माझी. यासाठी परफेक्ट बसलेला आहे.
माझा जो काय लोगो आहे माझ्या बिझनेसचा, माझंच नाव आहे प्राजक्ता कालेकर, त्या नावाने मी एक लोगो बनवलेला आहे. तुम्हाला देखील लोगो बनवून हवा असेल तर फक्त ओन्ली वन मंथसाठी मी फाईव्ह हंड्रेडला बनवून देईन. माझे चार्जेस लोगोचे एक हजार रुपये आहे. ओके, परफेक्ट लोगो बसलेला आहे. अशा पद्धतीने इथे एक पोस्ट, ऑफरची पोस्ट बनवून तयार झालेली आहे. अशा वेगवेगळ्या बिझनेसेसना म्हणजे सलून्सना ऑफर पोस्ट लागतात ते मी बनवून देत असते. झालं, पोस्ट बनवून झाल्यानंतर परत भांडी पडलेली आहेत. संध्याकाळच्या जेवणासाठी थोडी भांडी लागणार आहे, त्यासाठी मी घासून घेणार आहे. मला वाटतं एकट्याच्या जीवावरती घराचा संसार हा म्हणजे चालत नाही, त्यासाठी थोडाफार गृहिणीने आपल्या घरासाठी घरात बसून का असेना थोडा वेळ आपला स्मार्ट वर्क करण्यात द्यावा, जेणेकरून आपल्याला कसं घराचा जो काय भार आहे तो थोडासा हलका होईल यासाठी. तर थोडी भांडी पडलेली आहेत, तसंच मी घासून घेत आहे आणि थोडी थोडी पडतील तशी घासल तसं मी धुत आहे. प्रत्येक गृहिणीने आपल्या स्मार्ट वर्क केलंच पाहिजे. घरातील कामे सांभाळून मी घरातला दुपारचा वेळ अशा पद्धतीने घालवते, जेणेकरून क्वालिटीचं काम आपलं आणि प्रोडक्टिव्ह राहिलं पाहिजे. जेवढं नॉलेज घेता येईल तेवढं मी दुपारी घेण्याचा प्रयत्न करत असते. कोणत्याही प्रकारच्या रील्स बघण्यात माझा वेळ जात नाही, कारण मला जेवढं मा मला शिकायचं आहे तेवढं मी शिकत राहते. असंच मी दुपारी बघत असताना यूट्यूबवरती नॉलेजेबल कंटेंट कंझ्युम करत असतानाच मला हा कोर्स मिळाला आणि तो ऑनलाईन होता, त्यामुळे मी ऑनलाईनच घेतलं. कारण घरातले हे सगळे कामे करून मला बाहेर ऑफलाईन कोणताही बिझनेस किंवा जॉब करता येत नाही. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.